गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचा तुटवडा भासत आहे. त्या संदर्भात महापालिकेने तातडीने उपाययोजना कराव्यात, अन्यथा मनसेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असं निवेदन आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने उपायुक्त तैमूर मुल्लानी यांना देण्यात आलं. यावेळी मनसेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. इचलकरंजी शहरामध्ये पाण्याचा तुटवडा असून नागरिकांना त्याचा त्रास होत आहे. त्या संदर्भात व्यवस्था करावी, नागरिकांना नियमित व सुरळीत पाणीपुरवठा करावा. शहरामध्ये पाण्यासाठी बिकट परिस्थिती निर्माण झाली. पंचगंगा योजनेचा उपसा बंद आहे. कृष्णा योजनेला गळती लागली. यामध्ये प्रशासक अपयशी ठरले आहेत. सुळकूड योजनेसंदर्भात अजून चर्चा सुरू आहे. शहराची लोकसंख्या साडेतीन लाख आहे. शहर कूपनलिकेवर अवलंबून असून त्या संदर्भात महापालिकेने ठोस निर्णय न घेतल्यास तीव्र आंदोलन केलं जाईल व त्याला प्रशासक जबाबदार राहील, असा इशारा मनसेच्या वतीनं देण्यात आला. यावेळी रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप पाटील, मनोहर जोशी, शहाजी भोसले, नितीन कटके, दीपक पवार, अनिल दिवे, संतोष मुन्नोळी, महेश शेंडे, रोहित कोटकर, अंगली आगलावे, स स्नेहा सुतार, संग्राम पोरे, अर्जुन माळी व मनसेचे पदाधिकारी उपस्थित होते.